गेल्या 2-3 दिवसापासून जिल्ह्यामध्ये पावसाची संततधार चालू आहे. अनेक तालुक्यामध्ये पावसाने हाहाकार माजवलेला आहे. मेहकर तालुक्यातही तीच परिस्थिती आहे. मेहकर तालुक्यात एकंदरीत पूर परिस्थिती आहे. तालुक्यातील एकंदरीत शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि डोणगाव परिसरात कंचनगंगा नदी खूप मोठ्या प्रमाणात वाहत असल्यामुळे, या नदीचा प्रवाह खूप मोठ्या प्रमाणात असल्यामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालेलं या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. माझ्या पाठीमागे हे जे शेत बघता तुम्ही, अक्षरशः या शेतात पाणीच पाणी साचलेले आहे आणि या साचलेल्या पावसामुळे, या पाण्यामुळे शेतकऱ्यांचं खूप प्रचंड नुकसान झालेले आहे. हाता तोंडाशी आलेला घास निसर्गाच्या लहरीपणामुळे पुन्हा एकदा शेतकऱ्यांना हा फटका बसलेला आहे. आपण जाणून घेणार आहे की शेतकऱ्यांचं काय मत आहे. काही शेतकरी आपल्यासोबत आहे, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. काय सांगाल, एकंदरीत काय नुकसान झालं?
साहेब, भरपूर नुकसान झालेलं आहे. अतिवृष्टी लय भरपूर झाली आहे. धरण भरलेले, नदी भरलेली आहे आणि नदीकाठचे पूर्ण जे शेतजमीन आहे पूर्ण त्याचा तलाव झालेला आहे. तुम्ही पण पाहू शकता इकडे.
नक्कीच अनेक दिवसांपासून या पाण्याचे संततधार चालू असल्यामुळे शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आणखी काही शेतकरी आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, गेल्या 2-3 दिवसापासून खूप मोठ्या प्रमाणात पाऊस चालू आहे. पहिले दुबार पेरणी शेतकऱ्यावर संकट होतं, आता पुन्हा पाण्याची परिस्थिती खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे.
मास्तर इकडे या, मास्तर मास्तर इकडे जरासं बोला, या इकडं, या इकडं.
काय सांगाल?
खूप पाणी झाला शेतात, म्हणजे साहेब, म्हणजे पाणी बी खूप झाला, 2-4 रोज झाले. शेतात बी पाणी आता साचेले, सोयाबीनी हळदी गेल्या सगळ्या आमच्या वाहून.
तुमच्याकडे किती एकर शेती?
6 एकर.
काय परिस्थिती आहे सध्या असे?
काहीच राहिलं नाही शेतीत.
कोणतं पीक घेतले तुम्ही?
हळद, सोयाबीन, तूर, काही राहिलं नाही.
संपूर्ण शेतात पाऊसच पाऊस आहे. पाण्याची खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाऊस होत असल्यामुळे शेतकऱ्यांना खूप मोठ्या प्रमाणात नुकसान आहे. काय सांगाल, एकंदरीत कशी परिस्थिती आहे? काय
एकंदरीत परिस्थिती म्हणजे सध्या जर विचार केला तर शेतकऱ्याची एवढी कठीण परिस्थिती आहे, जे आतापर्यंत सर्वजण म्हणत येतात आसमानी आणि सुलतानी, तर अशा दोन्ही प्रकारचे संकट सध्या शेतकऱ्यावर आहेत. एक तर आसमानी आहे आणि दुसरं सुलतानी सुद्धा आहे. कारण एक तर शेतमालाचे भाव गडगडलेले आहेत. शेतकऱ्यांची सगळीकडे एकच इच्छा आहे की सरकारने कर्जमाफी करून थोडासा लाभ द्यावा, त्याच्याबद्दलही सरकार काही ॲक्शन घेत नाही. आणि पाणी तर तुम्ही बघता तर सर्व शेतामध्ये किती पाणी साचले, जमिनी खरडून गेलेली आहे. शेतकऱ्यांनी दोन दोन वेळा पेरणी केलेली आहे, दुबार पेरणी सुद्धा झालेली आहे. काही शेतकऱ्यांनी तिसऱ्यांदा पेरलं तरीही पेरणी निघालेली नाही, ते शेतं खाली आहेत. आता ई पीक करायची असली तर शेतकऱ्यांचा ती एक समस्या आहे की ई पीक करायची कशी, शेतात तर पीकच नाही. त्या शेतीचं थोडाफार हातभार किंवा नुकसान भरपाई शासनाने द्यायला पाहिजे. जे खाली जमिनी पडलेली आहे त्याचाही विचार कुठे झालेला नाही. तलाठ्यांना वगैरे फोन केला तर ते फोन रिसीव्ह करतात पण पंचनाम्याच्या वरूनच आदेश नाही होतात. अशी म्हणजे असं द्विधा मनस्थिती झाली आहे. सर्व शेतकरी सध्या ताणतणावात आहे.
शेतकऱ्याची कर्जमाफी झाली असेल तर शेतकऱ्यांना दिलासा मिळाला असता?
तिला असं 100% कर्जमाफी करायला पाहिजे, म्हणजे त्यांना नवीन कर्ज मिळण्याची क्षमता तयार होते, बँका देऊ शकतात आणि खूप मोठा हातभार त्यांना लागतो.
नक्कीच तर शेतकऱ्यांची कर्जमाफीच्या बाबत सुद्धा प्रचंड नाराजी आहे. शेतकऱ्यांवर दुबार पेरणी तिबार पेरणीचे संकट आहे. अशातच जर कर्जमाफी झाली असती तर थोडासा दिलासा शेतकऱ्यांना मिळाला असता. आणखी काही शेतकरी आपल्यासोबत आहेत. डोणगाव परिसरात खूप मोठ्या प्रमाणात पाऊस झाला, शेतीचे सुद्धा मोठे नुकसान झाले. कंचनगंगा नदीला दुसऱ्यांदा पूर आला, नदीकाठचे सर्व शेत खरडून गेले. काय एकंदरीत परिस्थिती आहे?
कठीण परिस्थिती आहे सर या भागात, म्हणजे भाग नंबर 1 मध्ये या डोणगावचे चंदनगंगा हे लवणं पूर्ण धिंगाणा झालेला आहे. तीनदा तीनदा पेरण्या झालेल्या आहे. तर आज रोजी अशी कंडिशन आहे की आज 3 दिवस झाले सारखा या लवणाला पाणी आहे, नदीला पाणी आहे, 3-3 4-4 तास पाणी राहायला लागलं. आज शेतकऱ्यावर एवढा कठीण परिस्थिती आहे की आज तो काय करू शकणार आहे की आज हे पाणी असं झालं, तीनदा सोयाबीन पेरणं झालं, एक तर कर्जमाफी नाही, काहीच नाही. आता याच्या व्यवस्था लावायला पाहिजे. पुन्हा पाण्यामुळं खूप दुष्काळात म्हणजे या लोकांची इतकी कठीण परिस्थिती आहे, करावं काय आज. आज काही लोकांना म्हणजे आत्महत्या केल्याशिवाय इलाज पण नाही की म्हणजे नदी नेटचं पूर्ण चाललं गेलेलं आहे, काहीच नाही लगे त्यांच्याकडे.
काय मागणी राहील सरकारकडे?
सरकारनं आता कर्जमाफी या ज्याचे खड्डून गेले शेत त्याला काही ना काही द्यायला पाहिजेत अशी मागणी आहे.
नक्कीच तर कर्जमाफीचा मुद्दा ऐरणीवर आहेच आणि सोबतच ओला दुष्काळ सुद्धा जाहीर करून शेतकऱ्यांना या ठिकाणी सरकार दिलासा देते का हे पाहणं आता तेवढंच महत्वाचं ठरणार आहे. आपण बघत आहात आपला विदर्भ लाईव्ह प्रत्यक्ष आपल्यासोबत.
बाबा चल ना.
घ्यायचं डबल फ्रेम मध्ये घ्यायचं, पहिले सिंगल वाला घ्यायचं, सिंगल डबल सिंगल डबल घ्यायचं. त्या नदीला पूर एका पायावर जा. हो.